Solapur तालुका पोलीस ठाणं अ, यांच्या अंतर्गत डीबी पथकानं अतिशय चांगली कामगिरी करून या ठिकाणी गुन्हा क्रमांक एकोणचाळीस ऑब्लिक सव्वीस, ज्याच्यामध्ये कौठाळी येथे पुरुषोत्तम प्रोफाईल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून सोलार प्लेट, त्याप्रमाणे पॅनल स्ट्रक्चर अँगल याची चोरी झाली होती. त्याचं चांगलं डिटेक्शन केलेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे नव्वद रुपये किमतीचा सोलार प्लेट, पॅनलचे स्ट्रक्चर या पद्धतीचा मुद्देमाल हा चोरीला गेला होता. ह्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक अ, श्री अतुलजी कुलकर्णी सर, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतमजी यावलकर सर अ, यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे solapur तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी श्री राहुल देशपांडे सर, त्यांची टीम, त्याचप्रमाणे परिवीक्षाधीन I P S sir Rahulji Atram sir अ, आणि solapur तालुका पोलीस ठाण्याची डीबी टीम, त्याच्यामध्ये पोलीस हवाल हवालदार राहुल महेंद्रकर, पोलीस नाईक अनंत चमके, पोलीस नाईक अ, लालसिंग राठोड, त्याचप्रमाणे पैगंबर नदाफ, वैभव सूर्यवंशी, सागर शिंदे यांनी केलेल्या चांग चांगल्या कामगिरीमुळं या गुन्ह्यातील शंभर टक्के मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे. या गुन्ह्यातील शंभर टक्के मुद्देमालच नव्हे, तर या गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेलं वाहन जे आहे, अशोक लेलँड कंपनीचं दोस्त मॉडेलचं माल वाहतुकीचं चारचाकी वाहन, हे हस्तगत करून अ, दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सदर अ, कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनाखाली solapur अ, तालुका पोलीस स्टेशन यांच्या डीबी टीमने केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन. तसंच अ, या गुन्ह्यासोबतच आमच्याकडे अजून काही लिंक आहेत, त्याच्यावर आमचं काम चालू आहे. जेव्हा त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी निष्पन्न होतील, तेव्हा आम्ही त्याच्याबद्दल पुन्हा एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊ. जय हिंद. Thank you.